नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी रायाला खूप बोलते की तुला समजत नाही का कोण चुकीचं कोण बरोबर, याने कित्येक वेळा तुझा अपमान केला तरीसुद्धा तू याचं म्हणणं ऐकतो, असा कुठे भाऊ असतो का? आणि तेव्हा मात्र आता लगेचच जय त्याला म्हणू लागतो, बघ बाबा तुझी इच्छा आणि एवढाच प्रॉब्लेम आहे ना हिला, तर मग कशाला तू फिरते ह्याच्यासोबत असं म्हणतो. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, बघ तुला भाऊ पाहिजे आहे का ही असली मैत्रीण पाहिजे आहे. तेव्हा मात्र आता राया भावाला निवडतो आणि या गोष्टीचा राग मात्र आता मंजिरीला प्रचंड येतो. त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे मी जाते आज इथनं, कारण आज तू मैत्रीला न निवडता अशा भावाला निवडलेला आहे ना. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मंजिरी आता दुखावलेली असते, त्यामुळे ती तिथून निघून जाते. इकडे राया मात्र सगळं जयच्या म्हणण्यानुसार वागत असतो, परंतु आता ऋतुजा मंजिरीला समजावत असते, रायाला आता खरं तुझी गरज आहे, तू त्याची साथ सोडू नको. दुसरीकडे राया मात्र सापडत नाही. त्याच्या मित्राला फोन येतो की रायाची डेड बॉडी मात्र आता रेल्वे स्टेशनवर सापडलेली आहे. हे ऐकून आता मंजिरीच्या पायाखालची जमिनीत सरकते आणि आता रायाला शोधण्यासाठी पुन्हा मंजिरी रेल्वे स्टेशनकडे धाव घेते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.